जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मोगाम बघून तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर थोडा चेहरा थकलेला दिसत असेल तर इग्नोर करा, पण मी काय बोलतोय ते नीट लक्षपूर्वक ऐका. चला तर आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. तर आज मी असं बाहेर व्लॉग बनवणार होतो, पण प्रॉब्लेम हा आहे की मी एक गोष्ट नोटीस केली आणि ती खूप दिवस अशी मनाला खात होती आणि म्हटलं त्यावर काहीतरी आपण बोलू किंवा काय करावं. म्हणजे आता हे सर्वांना माहीतच आहे, तरी पण आताचा थंबनेल टायटल बघून तर तुम्हाला कळलंच असेल, पण राहवलं नाही आणि बोलावं असं वाटतंय म्हणून मी बोलतोय. बघा, विचार करा त्या गोष्टीवर आणि वाटलं तर अंमलबजावणी करा असं मी सांगेन. आपल्यापैकी किती जणांनी प्रतिज्ञा ऐकली आहे आणि शाळेमध्ये प्रतिज्ञा म्हटली आहे ते हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर प्रतिज्ञा तुम्ही म्हटली आहे तर ती तुम्हाला लक्षात असेल, तोंडपाठ नाही, लक्षात असेल आणि त्याचा अर्थ जर तुम्हाला समजला असेल तर हे सांगण्यामागचं तात्पर्य पण मी तुम्हाला नंतर सांगतो की मी हे का विचारतोय. तर म्हणाल लहान पोरं जर का आम्हाला हा काय प्रतिज्ञा वगैरे विचारतोय, पण त्याच्यामागे कारण पण तसंच आहे. आपण जेव्हा प्रतिज्ञा बोलतो तेव्हा त्याच्यामध्ये असं आहे की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे. आता माझा या शब्दावर मी जोर का दिला, तर आपण जेव्हा कुठलीही गोष्ट माझी अशी स्वतःची म्हणतो, माझी, तेव्हा आपण त्याची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेतो. जसं की तुमचं स्वतःचं घर घ्या, जेव्हा तुम्ही म्हणता हे माझं घर आहे, तेव्हा तुम्ही घरात कधी कचरा नाही करत किंवा त्याची जेवढी काळजी घेतात ते जेवढं नीटनेटकं ठेवता तेवढी आपण दुसऱ्याच्या घराची काळजी घेत नसतो. तर माझा हा जो शब्द आहे तो यासाठी म्हणतोय कारण की ही माझी जागा आहे किंवा ही माझी मुंबई आहे किंवा जे पण आहे, हे जे प्लेस जे तुम्ही राहता. तर मी आता मुंबईत राहतो म्हणून मी मुंबईबद्दल बोलतोय. तर ट्रेनमधनं मी जेव्हा येत जात असतो, इतर ठिकाणी पण ही गोष्ट असते, पण आता मी ट्रेनचं यासाठी बोलतोय की जेव्हा मी कामावर जात असतो तेव्हा लिटरली वडाळा सोडल्यानंतर जी बाजूला मी घाण बघतो आणि त्यानंतर येताना जी ट्रेन आहे गोरेगाववरून येणारी, म्हणजे वेस्टर्न लाईनवरून येणारी आपल्या वेस्टर्न हार्बरची, ती वरच्या ब्रिजवरून येते वडाळ्याला किंग सर्कलनंतर. तर तिथून पण जेव्हा खाली लक्ष गेलं तेव्हा बघितलं तर इतका दुनियाभरचा कचरा आहे, प्लास्टिकपासून सगळी सगळी घाण आहे. एक तर तुम्ही तिथे राहता बाजूला आणि त्याच्या बाजूलाच तुम्ही घाण करता आणि घाणीत राहताय. एक तर याबद्दल तुम्हाला कसं काय वाटत नाही, घाण वाटत नाही, किळस येत नाही, ते मला पहिली गोष्ट कळत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जिथे तुम्ही राहताय तिथे घाण करताय, त्या घाणीत तुमची मुलं खेळतायत, खाताय पिताय, सगळं करताय, त्याबद्दल तुम्हाला कसं काय वाटत नाही. संध्याकाळी तुम्ही तिकडे बसलेले असता, टाइमपास चालू असतात तुमचे, इतर धंदे चालतात ते वेगळेच, म्हणजे जसं की ते नशापाणी करणारे ते असतात ते वेगळे, त्यानंतर काय जाऊ दे त्या विषयाकडे मी वळत नाही, पण जी घाण आहे ती तुम्ही कशी काय करू शकता हे मला कळत नाही. इतर ठिकाणी तर घाण करताच करता, म्हणजे कचरा डबा ठेवलेला असतो तर कचऱ्याच्या डब्यात कचरा कमी असतो, कचऱ्याच्या डब्याच्या बाहेर कचरा जास्त असतो. हे तर सगळीकडे दिसून येतं बऱ्याच ठिकाणी. म्हणजे आमच्या इकडे पण ही गोष्ट झाली होती मागे, संजयभाईंनी ती जागा व्यवस्थित साफ वगैरे करून घेतली होती आणि तिकडे व्यवस्थित करून घेतलं होतं. पण तरी पण लोकं घाण करायची काही सोडत नाही. म्हणजे लिटरली माहीम स्टेशनच्या बाजूला पण बघाल किंवा किंग सर्कल, म्हणजे अक्षरशः वडाळा सोडल्यानंतर ते माहीम बँड्रापर्यंत पोहोचेपर्यंत तुम्हाला इतकी घाण दिसणार बाजूला. तर लोकं कशी काय ही घाण करू शकतात आणि त्याच्या तिथे राहतायत, त्याच्या बाजूलाच घाण करतायत, तिथेच राहतात. तर हे तर मला खूप मोठं आश्चर्य वाटतं. तर कदाचित तुम्ही प्रतिज्ञा म्हटली असाल नसाल हे मला माहिती नाही, म्हणून मी सर्वात पहिला प्रश्न विचारला तुम्हाला की प्रतिज्ञा किती जणांना माहिती आहे, किती जणांनी म्हटली आहे आणि किती जणांच्या लक्षात आहे. तर खरंच जर आपण प्रत्येक गोष्ट माझी असं म्हणून जर आपण कराल तर नक्कीच ते स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न कराल. म्हणजे आता आपल्या देशात ही लाजिरवाणी गोष्ट आहे की स्वच्छता भारत अभियान हे राबवावं लागतंय आणि तिथे मच्छरपासून सगळ्या गोष्टींचा प्रादुर्भाव होतो, घाण होतात, रोगराई पसरते. एवढं सगळं असून तुम्हाला तुमच्या मुलांची काळजी आहे की नाही मला ते पण नाही कळत. आता एवढं करताय म्हणजे ती पण नाही आहे, स्वतःची नाहीच आहे, पण येणाऱ्या पुढच्या पिढीचंच देखील तुम्ही तुमच्या आयुष्य भविष्य बर्बाद करताय. खूप बेकार वाटलं आणि ही गोष्ट खूप दिवसापासून विचार करत होतो की ही बोलू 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 रेल्वे पटऱ्यांवर हगणं हे तुम्हाला कसं काय जमतं मला हेच कळत नाही. पहिली मुंबई अशी नव्हती, आता का होते आणि इतकी घाण का होते ह्याचा विचार करा. पहिली मुंबई किती स्वच्छ होती हे तुम्ही मागचे जर डॉक्युमेंटरीज वगैरे आहेत, त्याच्यामध्ये फोटोज आहेत यूट्यूबवर वगैरे तुम्ही बघाल तर मिळतील तुम्हाला. तर ती मुंबई बघा आणि आत्ताची मुंबई बघा, खूप फरक दिसतोय. मी फक्त मुंबईबद्दल असं म्हणणार नाही, पण इतर ठिकाणी देखील तुम्ही लक्ष ठेवा आपल्या गोष्टींवर आणि खरंच कुठेतरी आपण जागरूक नागरिक म्हणण्यापेक्षा हे माझं घर माझा परिसर असं म्हणाल, कदाचित ते स्वच्छ ठेवण्याचा तरी ॲटलिस्ट प्रयत्न कराल. आणि स्वतः जर एक पाऊल उचलाल, म्हणजे उद्या जर असं म्हणाल की अरे नाही त्याने टाकलं मी काय हे करू, मी पण टाकतो, जर असं करायला लागाल तर ऑब्व्हियसली ते कधीच स्वच्छ होणार नाही. जर दहापैकी पाच जणांनी जर टाकलं नाही तर ती घाण कमी झालेली असेल आणि ते बघून उद्या दुसरं कोणाला तरी कुठेतरी रिअलाईज होईल की ही गोष्ट करू नये. म्हणजे जर याच्यावरचं एक एक्झाम्पल द्यायचं म्हटलं तर जेव्हा आपण म्हणजे बाहेरच्या कंट्रीमधल्या आता तुम्ही मूवीज वगैरे बघत असाल तर बाहेरच्या कंट्रीजमध्ये तुम्हाला कुठे कोणी इतरत्र थुंकताना दिसणार नाही, कचरा करताना दिसणार नाही. कारण लहानपणीपासून त्यांनी त्यांच्या मुलांना सवय लावलेली असते की हे चुकीचं आहे. म्हणजे त्यांनी एकदा कचरा टाकला तर हे चुकीचं आहे, आपल्या मुलांना उचलायला लावून ते कचरा डब्यात टाकायला लावतात. आणि जेव्हा लहानपणीपासून ते बाळकडू दिलं जातं त्यावेळेस हा बदल हळूहळू ऑटोमॅटिकली त्याच्यात घडायला लागतो. म्हणजे जी शिस्त लावाल तसंच पुढे घडतं. तुम्ही कचरा टाकत असाल तर तुम्हाला बघून तुमची मुलं ती पण ती गोष्ट अडॅप्ट करत असतात आणि ते पण तसंच करायला वागायला लागतात. तर बघा, विचार करा या गोष्टीचा. बाकी माझ्या मुंबईची घाण प्लीज करू नका. मी जे आज काही बोललो तुम्हाला काय वाटलं त्याबद्दल, तुमचं मत काय आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला वाटत असेल की हे खरंच इम्पॉर्टंट आहे, आपले मित्रमंडळी, आपले परिवार यांच्यासोबत शेअर करायला विसरू नका.
खा प्या, मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ.